मराठा आरक्षणाचा मुद्दा संपला असं अनेकांना वाटत असलं तरी ते खरं नाही आहे. कारण मराठा आंदोलकांचे नेते manoj jarange patil यांनी पुन्हा एकदा उपोषणाचं हत्यार काढलं आहे. राज्यातील सत्ताधारी शिंदे सरकारने मराठा समाजाच्या मागण्या मान्य करून सुद्धा manoj jarange patil पुन्हा उपोषणावर का बसत आहेत हा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. तर याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा. 50 वर्षांपासून ज्या आरक्षणाची वाट मराठा समाज बघत होता ते आरक्षण मराठा समाजाला मिळालं. मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा मार्गसुद्धा शिंदे सरकारच्या अध्यादेशाने मोकळा झाला. पण मराठ्यांचे नेते manoj jarange patil पुन्हा एकदा का उपोषणाला बसत आहेत याचा आढावा आपण घेऊया. शिंदे सरकारने मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सगळे सोयऱ्यांची एक अट घातली. ज्या मराठा कुटुंबाचं आणि कुटुंबातील व्यक्तीचं सगळ्या सोयऱ्यांचं नाव जुन्या नोंदीमध्ये कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी असं नोंदवलेलं आहे, त्या मराठा कुटुंबांना जुन्या नोंदी दाखवून सिद्ध करून आता कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे. शिंदे सरकारने या बाबतीमध्ये एक अध्यादेश काढत मराठ्यांना आरक्षण देण्याची घोषणा केली होती. सरकारी यंत्रणांनी याबद्दल कामसुद्धा सुरू केलं आहे. पण मनोज जरांगे पाटलांनी याच मुद्द्यावर सरकारला चेतावणी दिली आहे. manoj jarange patil उपोषणाची घोषणा करत म्हणाले आहेत, राज्य सरकारमध्ये बेबनाव आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावर वेगवेगळी स्टेटमेंट येत आहेत. मुख्यमंत्री eknath shinde एकीकडे नोटिफिकेशन काढतात आणि दुसरीकडे आम्ही केंद्रापर्यंत जाऊ असं विधान उपमुख्यमंत्री devendra fadnavis करत आहेत. हे दोन स्टेटमेंट का, कशासाठी? मराठ्यांना झुलवत ठेवायचं आहे का? मराठ्यांची मतं नको आहेत काय? मनोज जरांगे पुढे म्हणाले की सगळ्या सोयऱ्यांबद्दल महाराष्ट्र सरकारने अध्यादेश काढला आहे, त्याचं 15 दिवसातच विशेष अधिवेशन बोलावून कायद्यामध्ये रूपांतर करावं. उद्यापासून तातडीने अंमलबजावणी नाही केली तर 10 फेब्रुवारीला कठोर उपोषण करणार आहे. मराठवाड्यासोबत महाराष्ट्रामध्ये मराठ्यांच्या नोंदी सापडत नाहीत. कुणाच्या दडपणाखाली येऊन सरकार काम करत आहे का? सरकारने कायदा टिकवण्यासाठी काम केलं नाही तर आम्ही आंदोलन करू. सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशाची अंमलबजावणी करा. ज्यांची कुणबी नोंद मिळाली त्यांच्या कुटुंबाला आणि सगळे सोयऱ्यांना आरक्षण मिळावं हाच आमचा हेतू आहे. मित्रांनो, आरक्षणाचा हा एक मुद्दा झाला. पण याशिवाय अंतरवाली सराटीमध्ये ज्या मराठा आंदोलकांवर राज्य सरकारने गुन्हे दाखल केले होते ते गुन्हे मागे घेण्यासाठी सुद्धा मराठा समाजाकडून मागणी करण्यात आली होती. शिंदे सरकारने मराठ्यांवरील गुन्हे मागे घेण्याचे आश्वासन सुद्धा समाजाला दिले होते. पण आता अनेक महिने उलटून सुद्धा मराठ्यांवरील गुन्हे मागे घेण्यात आलेले नाहीत. 9 फेब्रुवारीपर्यंत सरकारने हे गुन्हे मागे न घेतल्यास आम्ही सरकारविरोधात आणखी एक आंदोलन करू अशी चेतावणी manoj jarange patil यांनी सरकारला दिली आहे. मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन आणि त्यावर राज्य सरकारची आत्तापर्यंतची प्रतिक्रिया बघितली तर राज्य सरकारने वेळोवेळी मराठा आंदोलकांच्या मागण्या मान्य केल्याचं दिसून येत आहे.
मुख्यमंत्री eknath shinde स्वतः मराठा समाजाच्या मागण्यांवर काय तोडगा काढता येईल या बाबतीमध्ये बैठका घेतात आणि मार्ग काढतात हे आत्तापर्यंत दिसून आलं आहे. त्यामुळे मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी विधिमंडळाचे विशेष अधिवेशन बोलावत अध्यादेश पारित करण्याची मराठा समाजाची ही मागणी शिंदे सरकार पूर्ण करेल का, याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे. विशेष अधिवेशन बोलावून मराठा आरक्षणाचा अध्यादेश पारित करत अंतरवाली सराटीमध्ये मराठा आंदोलकांवर दाखल झालेले गुन्हे राज्य सरकारने मागे घेतले तर मनोज जरांगे पाटलांचं पुढचं पाऊल काय घेतील हे बघणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? राज्य सरकार नेहमीप्रमाणे यावेळी सुद्धा मराठ्यांच्या मागण्या मान्य करत मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन शांत करेल का, की मनोज जरांगे नव्या दमाने नव्या मुद्द्यांवर सरकारविरोधात उभे राहतील? तुमचं मत आम्हाला कॉमेंटमध्ये सांगा. अशाच आणखी व्हिडिओजसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.